आजची सुरुवात झाली पार्सलनं. चिकन मसाला एक डिश पार्सल आहे, ते बनवायला चालू आहे आता.
तर आमच्या घरावरती पण आता झेंडा फडकवला आहे महाराजांचा, जिजाऊ आणि महाराज आहेत. बाकी आता
ही चिकन मसाला आज स्वीट वाटी आपल्याकडे फ्री आहे, शिवजयंतीनिमित्त लावली आहे ताटाला.
शिवसकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे 9:15 वाजलेत, मी पाणी भरण्यासाठी आलो होतो आणखीन याला काहीतरी खायला घालण्यासाठी. आज 19 फेब्रुवारी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आपल्याकडं महाराजांचे पोस्टर मूर्ती आहे इकडे. तर आता महाराजांची मूर्ती आणि पोस्टर त्यांना पूजन वगैरे होईलच. तर आजची ऑफर आपण ठेवलेली आहे. आज प्रत्येक थाळीला म्हणजे पर येणाऱ्या प्रत्येक ग्राहकासाठी एक स्वीट वाटी कॉम्प्लिमेंटरी फ्री असणार आहे, कारण आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर आता सुरू करूया आपल्या vlogला. आता आपण थोडेफार सफाई वगैरे करून जाणार परत हॉटेलवरती. आपलं संध्याकाळी हॉटेल चालू होणार आहे संध्याकाळी. तर आता मी आलो होतो पाणी भरण्यासाठी आणि बोक्याला मेन म्हणजे त्याला दूध घालण्यासाठी. त्या पाणी मी भरलं आहे, आता याला थोडं खायला घालणार, आणखीन मग जाणार आहे मार्केटला. मार्केट आणायचं आज बरंचसं. बाकी कामं आज चालू होतात का नाही माहिती नाही. कालपासून यांच्या मशिनरी तशा आहेत तशाच चालू आहेत. शिवांशला पण शाळेला घालवायचा आहे, तो आता आला आहे माझ्याबरोबर हॉटेलवरती. तर आता घरी जाऊन त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर त्याला शाळा सोडणार, आणखीन मग जाणार आहे मी मार्केटला. तर मग सुरू करूया आजच्या vlogला. तुम्ही राहा कंटिन्यू. आज गावामध्ये बरेचसे कार्यक्रम आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांची संध्याकाळी 5 ते 6 वाजता जयंतीनिमित्त एक मोठी मिरवणूक आहे गावामध्ये. तो व्हिडिओ मला करणं शक्य होणार नाही, कारण मी असणार आहे हॉटेलवरती त्यावेळेला. पण एखाद्या मित्राने वगैरे व्हिडिओ करून पाठवला तर मी नक्की शेअर करेन.
तर आमच्या घरावरती पण आता झेंडा फडकवला आहे महाराजांचा, जिजाऊ आणि महाराज आहेत. बाकी आता इथे एक छोटीशी मिरवणूक सकाळी आज काढायला चालू केले. शिवज्योत आत्ताच घेऊन आले होते. तर आता आपल्याला इथे साऊंड देता येणार नाही, कारण यांचा DJ चालू आहे. तर आपण याला बॅकग्राऊंडला काहीतरी साऊंड देऊ, तुम्ही क्लिप एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे हॉटेलमध्ये. बाकी साफसफाई झालेली आहे आपली, जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकनची ऑर्डर दिलेली आहे. आज गावामध्ये आहे तयारी चालू आहे. मला जायला भेटलं नाही कारण मार्केट करून आलो आहे आता इकडेच. बिझनेस असला की ह्या सर्व कार्यक्रमाला जाता येत नाही. इच्छा तर आहे, मिरवणूक आहे मोठी, जायची इच्छा आहे, पण पर्याय नाही. आपला व्यवसाय आहे तर व्यवसाय पण सांभाळावा लागेल. तर आता साफसफाई झाली, अजून टेबल क्लीन करायचे राहिले आहेत आणखीन, त्याच्यानंतर सेटअप वगैरे बाकीचं आहेच. आणखीन आज ऑफर चालू आहे, पब्लिक केले ऑफर, व्हॉट्सअप वगैरे फेसबुक वगैरे सगळीकडे स्टेटस वगैरे टाकलेले आहेत. बोक्याला सकाळी खायला घातलं होतं, आत्ता आणखीन त्याची रिक्वायरमेंट आहे काहीतरी पाहिजे म्हणून काहीतरी घालूयाच त्याला. तर बाकी आता सुरू करूया आपण आपल्या रेग्युलर दिनचर्याला. जेवणाला सुरुवात करणार आहे. आज ग्राहक होणार का नाही ते थोडंसं संभ्रमच आहे, का माहिती आहे, कारण मिरवणूक होणार आहे 5 ते 6 वाजता सुरुवात आणि 9-10 वाजेपर्यंत मिरवणूक आहेत. म्हणजे अशा आमच्याच गावात नाहीत, प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम आहेत. त्याच्यामुळे आज ग्राहक होते का नाही थोडंसं संशयास्पद आहे. मिरवणुका लवकर संपल्या तर येतील मंडळी, आणखीन नाही पण. त्यामुळे जेवण लिमिटेड ठेवणार आहे, जास्त नाही बनवणार आहे जेवण. भलेही थोडं ग्राहक गेलं ठीक आहे, पण आता पर्यायच नाही, कारण जेवण जर जास्त बनवलं तर उद्या आहे एकादश, एकादशीला आपल्याला ग्राहक होत नाही. मग आता जेवण वेस्टेज करायचं नाही आपल्याला. शक्यता असते की जेवढं लिमिटेड जेवण बनवलं आणि तेवढं संपेल तेवढं बरं असतं. तर सुरू करूया आता जेवणासाठी. बाकी तुम्ही राहा कंटिन्यू, बघू काय होतं काय नाही ते, किती ग्राहक होतं आपल्याला. शिवजयंतीमुळं ग्राहक कमी होतं का वाढतं. ऑफर आहे आपली एक गुलाबजामुनची, सॉरी स्वीट वाटीची. त्या ऑफरसाठी तरी येतात काय बघू काय होतं ते. मित्रांनो, 7 वाजून 13 मिनटं झाले, सेटअप वगैरे झालेलं आहे, आपलं जेवण पण कंप्लीट झालेलं आहे. आणखीन लाईट्स ऑन आहेत, आपली ऑफर स्टील ऑन आहे. प्रत्येक ग्राहकाला आज स्वीट वाटी फ्री मिळणार आहे शिवजयंतीनिमित्त. बाकी हे आपलं जे आहे ते आहेच, त्यांना पण आज सुट्टी आहे, 19 फेब्रुवारी शिवजयंतीची सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्यांनी पण काम नाही केलं, त्यामुळे ते पडले तसंच, जसं काल होतं तसं. ते उद्या शक्यतो काम करणार, मग ते उद्याच हलणार तिथून. तोपर्यंत लाकड आणि डांबराचं एक बॅरल आहे, ते तिकडेच आहे. तर बाकी मंडळी, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बरेचसे प्रश्न विचारता, बरेचसे माहिती विचारता. त्यात आज मी एक प्रश्न तुम्हाला विचारतोय. बरेच आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट असते की चिकन थाळीला चिकनचे म्हणजे जी चिकन थाळीची प्लेट जी आहे चिकनची फ्राय असो किंवा मसाला, त्याची क्वांटिटी कमी वाटते असं बोलतात बरेच जण. तर माझा आज तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की तुम्ही कोणत्या भागातून आहात, आणखी तुमच्याकडे चिकन थाळी किती रुपयाला आहे, म्हणजे त्याची प्राईस काय आहे, आणखी त्या थाळीमध्ये पदार्थ काय काय देतात, कुठले कुठले आयटम तुम्हाला मिळतात थाळीमध्ये का, आणि तुमच्या थाळी भागामध्ये जी चिकनची थाळी आहे त्याला चिकन प्लेटमध्ये किती पीस चिकनचे असतात. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्याल याची खात्री आहे. आणखी मग या विषयावरती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलेन तुमच्याबरोबर. आज तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या या कमेंट थ्रू. बाकी आपण या विषयावरती उद्या बोलूच काय विषय आहे तो, किंवा मी आता जे नवीन जॉईन झाले आहेत त्यांच्यासाठी आपली चिकन थाळीची प्राईस काय आहे, आपल्या थाळीमध्ये काय काय पदार्थ मिळतात, आणखीन बऱ्याच गोष्टी. तर तुम्ही उत्तर द्या, त्याच्यानंतर आपण उद्या बोलूच. बाकी आता जेवणात वगैरे झालेलं आहे, आपलं सगळं सेटअप झालेलं आहे पूर्ण. ग्राहक याची वाट बघायची, ग्राहक आल्यानंतरच आपण सर्व्हिस करणार. आज शक्यता आहे की खूप लेट ग्राहक होतील किंवा आज होणार पण नाहीत, कारण आज आहे शिवजयंती, आणखीन मिरवणूक आहेत. आता आवाज येतोय बऱ्याच इकडून तिकडून, प्रत्येक गावातून आवाज येतोय डीजेचा वगैरे, शार्पी वगैरे दिसत आहेत. तर शक्यता थोडीशी कमीच आहे आज बिझनेस होईल अशी, जेवण कमीच ठेवलं आहे मी. बाकी बघू, होप्स आहेत थोडंफार तरी ग्राहक होईल अशी आशा आहे. जे काय होईल ते तुम्हाला अपडेट आम्ही देतोच.
तर मित्रांनो आपली पहिली ऑर्डर आली आहे. आता हे आपण चिकन मसाला बनवतोय. आपण याला लागणारे चटणी मीठ वगैरे, कसुरी मेथी, बटर खावा वगैरे एकत्र टाकला आहे. आणखीन त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा रस्सा टाकणार, आणखीन मग ग्रेव्ही वगैरे टाकून बाकीचे आयटम टाकून ही डिश आपण देणार आहोत. ही पहिली डिश आहे, पार्सल आहे चिकन मसालाची डिश. काल पण पहिली ऑर्डर पार्सलच होती, आज पण पार्सलच आहे. सुरुवात तर झाली आजच्या बिझनेसला. बघू नंतर काय थाळीचं वगैरे जातं का, कारण आता बरेचसे शार्पे वगैरे चालू आहेत, डीजेचा आवाज येतोय. आज मिरवणुकी आहे तर मोठ्यानं, त्यामुळे थोडं ग्राहक कमीच होतील, पण असं जे होतील ते आपलेच. बाकी आता आपण ही चिकन मसाला डिश पार्सल पहिली देतोय. तर आपल्याला पुढची ऑर्डर आल्या 2 चिकन मसाला थाळी. थाळ्या लावल्या तर रोटी, चिकन 65 आणि स्वीट रोटी लावायची आहे. ही आपल्याला पुढची ऑर्डर आलेली आहे, 2 चिकन मसाला आहे, एक स्पेशल व्हेज आहे. याचं चिकन मसाला पूर्ण तयार झाला आहे स्वीट वाटी सकट. ही आपली शाकाहारी थाळी पण तयार झाली.
रात्रीचे 12:15 वाजलेत, क्लोजिंग झालेली आहे किचनची वगैरे आणि बाहेरचे पण लाईट्स ऑफ केलेले आहेत, बोर्ड वगैरे आत आणलेत. आज ग्राहक जसं की तुम्हाला बोललो होतो थोडे कमीच होणार, तसे ग्राहक कमी झाले, थोडेफार पार्सल गेले आणि बाकी टेबल झाले ते पण खूपच कमी. आज शिवजयंतीनिमित्त बऱ्याच गावामध्ये मिरवणुका आहेत. अजून पण आवाज येतोय, डीजे वगैरे असं बरंचसं काय काय आणलं होतं, तर ढोल ताशे वगैरे.
बऱ्याच गावामध्ये स्पर्धा होत्या काही, म्हणजे जे आता काही संस्थान वगैरे आहेत, संस्था आहेत जी शिवकालीन युद्धकला वगैरे शिकवतात, तर त्यातली काही लोकं होती तर बऱ्याच गावामध्ये जे प्रदर्शन करत होते आपल्या शिवकालीन युद्धकलेचं. तर अशा प्रकारचे कार्यक्रम असल्याकारणानं आणखीन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्याकारणानं निश्चितच युवा पिढी आपल्याकडे जेवायला येणार नाही अंदाज होताच, कारण आज जे महाराजांना मानतात ते आजच्या दिवशी तरी मांसाहार करणार नाहीत. तर बाकी अपडेट ज्या थाळ्या गेल्या त्या ठीकठाक गेल्या, मेनूच्या बाहेरच्या काही गेल्या नाहीत. आपल्याकडं मटण वगैरे जेवढं ऑर्डर होती, एक ऑर्डर होती आपल्याकडं, ती मटणाची थाळ्या गेल्या. बाकी आपल्याकडे 4 ताटं अशी होती जी मटणासाठी आली होती आणि आपल्याकडे मटण नव्हतं अवेलेबल, ती नाईलाजानं परत गेली, आपल्याकडे पर्याय नव्हता. त्यांना मी ऑप्शन दिला होता चिकन थाळी, अंडा करी, आणखीन शाकाहारी थाळी, पण त्यांना मटणच हवं होतं आणि मटणाची ऑर्डर आपल्याकडं ऑलरेडी होती. त्याचा व्हिडिओ करायला मला जमला नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं मनुष्यबळ कमी आहे आणि ते एकदम आल्यानंतर त्यांना जेवण परदेशी लागतं. ते आहेत कोण ऊस तोड वगैरे ज्यांनी ग्रुप बनवला आहे, ज्यांना आपण टोळी म्हणतो ती लोकं, आणि ती आत्ता ऊस भरून आले होते, त्यांचा ट्रॉली वगैरे दोन ट्रॉल्या भरून जेवायला आले होते. त्यामुळे तुम्ही समजू शकताय की त्यांना बसल्या बसल्या जेवण पाहिजे असतं. मग अशा परिस्थितीमध्ये व्हिडिओ नाही करू शकत. बाकी तो एक ग्रुप सोडला तर बाकी एक ग्राहक जेमतेम झाला आहे आज. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.